अण्णांनो, दादांनो, ऐका ऐका, समस्त स्वर्गलोकातील नागरिकांनो, देवाधिकांनो, तात्यांनो, मामांनो, काकांनो, अण्णांनो, दादांनो.
ए तुझ्या आई, अरे म्हणजे तुझ्या आई माई काकीला पण बोलू असं म्हटलं रे.
ए गप्प, मला शानपणा शिकवतोय, दौंडी देतोय ना मी तुझ्या. तर कुठे आलो तुम्ही?
अरे अजून इथेच आहेस, स्वर्गाची येशी जवळ.
ए माझ्या इशीचं नाव घ्यायला नाही सांगून ठेवतो तुला. मला माहित आहे माझ्या इशीकडे वाकड्या नजरेनं बघतोयस तू.
अरे तुझी येशीच म्हणत्या, वाकडा हाय खरं माझा हाय.
तू माझा आहेस का थम्सअप आहेस मला सांगू नकोस.
हो बाबा, तू गुमान जाऊन दिली की मीटिंगची टाइम होत आली इथं.
बहन ऐका ऐका,
आता ऐकलं की समजानी.
आपल्या स्वर्गाचे राजे म्हणजे सिंग is king गपे, स्वर्गाचे राजे म्हणतोय मी म्हणजे झेले अण्णा म्हणजे इंद्र महाराज.
Manmohan Singh.
तर या इंद्र महाराजांनी आपल्या गेस्ट हाऊसवर मीटिंग बोलावलेली आहे. हो,
आणि मीटिंगचा विषय बी सिगरेट हाय.
अरे सिगरेट नाही, सिक्रेट.
क्रिकेट.
अरे सिक्रेट सिक्रेट.
याच्या मारी याच्या तुझ्या बाला काय इंग्रजाचं कुत्रं चाललं का? तू सांग बाबा पुढं.
तर मीटिंगचा विषय सिक्रेट आहे, तेव्हा समध्यांनी उपस्थित राहावं. हो, वाजव ढोल. सावधान, राजाधिराज, देवांचे देव महाराज, स्वर्ग लोकांचे देव
एवढ्या जणांची नावं कशाला घेतो तुला? हे काय आता झालं ना मी? आता मला सांग, बाकीची लोक कुठं?
महाराज, ही समधी आपलीच नाव आहे.
म्हणजे माझी एकट्याची इतकी नावं च्या मायला माझ्याच मायला म्हणजे माझ्या आईला सांगायला पाहिजे होतं.
कुणाच्या?
बारशात एवढी नावं ठेवायची काय गरज आहे? हा, एक मिनिट, एक मिनिट, फोन घेतो, फोन घेतो.
हॅलो हॅलो, कोण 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 आहे? हॅलो हॅलो, बोलतो बोलतो बोलतो, हे कोण कोण मारी कोण रे मुस्काल देतोय? यो भो भो भो. अरे भोकांड उघडून बोलायला तयार नाही, काय माणसं म्हणायची?
महाराज, आपण मोबाईल वेळ आहे ना, म्हणून मिस कॉल येतात असं.
अरे पण ही मिसकॉलची भानगड आमच्या मिसेस कॉलला कळली म्हणजे सगळं बोंबच व्हायची. हास की मर्दा, हास करतो ना बस तेवढंच, ते जाऊ दे. पण आपण ते हे बोललं होतं ना वा?
कोण रंभा?
रंभा नव रे, ही आपली ही
अप्सरा का उर्वशी?
तुझ्या मायची कपाशी. अरे ती हे बोलायला की आपण काय तिच्या आईला ते शेवटी टिंग टिंग असते बघ. हा आम्ही टिंग. हास की मर्दा, जोक करतोय तेवढंच. हा मग कुणीच कसं काढलं अजून?
महाराज, आज सासूचा दिवस झाल्याशिवाय घरातून कोण बाहेर पडते का?
अरे रोज रोज कसलं सासूचा दिवस घालताय म्हणावं, काय घाला की ते एक दिवसच घाला की सगळं. मर्दा
Yes sir.
त्या मायला मला सर म्हणता, आजपासून कुणाची हिंमत झाली नाही मला माझं सर म्हणायचे.
तसं नव्हे महाराज, मी नुसतं सर म्हणालो.
अहो पण तुम्ही त्या खोक्यात काय डोसकं घालून बसलायसा?
<laughs> मी चॅटिंग करतोय महाराज.
काय चाटून खाताय तुम्ही? हा आम्हाला काय शिल्लक ठेवताय का नाही? आणि एक मिनिट, एक मिनिट, हात बाजूला कर. या कॉम्प्युटरचा उंदीर कुठं आहे? अरे माऊस माऊस माऊस.
<laughs> महाराज, सगळे उंदीर गणपती बाप्पा बरोबर पृथ्वीवर गेले.
काय सांगताय काय? बाप्पा पृथ्वीवर गेले म्हणजे सगळे देव सुद्धा पृथ्वी
पृथ्वी
हा तिथेच गेले असणार. मग मिटिंगला येणार कोण?
तुमचा बा बरोबर आहे तुमचा.
रामगड वालो आ गया हूं मैं. करा मीटिंगला सुरुवात. तू
तुमकाला बंजे बंजे तिकडे तोंड करायचं. हा कोण रे तू?
मला नाही ओळखलं? मला मला नाही ओळखलं?
म्हणूनच विचारतोय.
मी यम, महाराज, MTV वर आला असेल आपल्या मीटिंगच्या न्यूज साठी.
नाही नाही, मी यम टीव्हीवर नाही, मी खरोखर यम आहे, यमराज गब्बर सिंग.
गब्बर शिंग? अरे मग कुठे आहे तुझे शिंग? अरे म्हणजे तुझा तो दोन शिंगाचा रेडा कुठं आहे? करणारा सारखं सारखं माझं धोतर चाटतोय.
शूटिंगला गेलाय, शूटिंगला. आजकाल माणसापरीस प्राण्यांवरच पिक्चर काढायला टिंगा म्हणून तसा माझा रेडा आणि बसंतीची घोडी एका पिक्चर मध्ये हिरो हिरोईन आहेत. दोन्ही मिळून शूटिंगला जातात. बहुत याराला लगताय रे.
ए, तुमचं ते शूटिंग शर्टिंग साड्या सगळं बाजूला ठेवा, मीटिंगचं बोला.
पण महाराज, कोरम पूर्ण व्हायला पाहिजे.
अरे नारद, कितने आदमी है रे?
मोजतो. नारायण नारायण.
दोन झाले, पुढे मोजा.
नाही, हा माझा जप केला, ही माणसं नाहीत.